च्या 1980-81च्या बॅचच्या स्नेहमेळाव्याच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांना आपण निवड केली ते आत्ता थोड्या वेळापूर्वी आपल्याशी संवाद साधलेले श्री V. V. Shetty sir, प्रशालेचे माजी मुख्याध्यापक श्रीमान गणाचार्य सर, त्यानंतर श्री Nimbargi sir, B. S. Ganacharya sir. आपली अक्कलकोटला आपली एक शाळा आहे याच संस्थेची, KLE संस्थेची, मंगरुळी माध्यमिक विद्यालय, त्या ठिकाणी सेवा मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले तळे सर, त्यानंतर Shri Jamale sir, Shri Mundhe sir, Shri Torgalkar sir, Shri Honmote sir, त्यानंतर श्री पवार मॅडम, हलकुटे मॅडम आणि कांदे मॅडम, श्री नेवाळे सर आणि माझ्याबरोबर उपमुख्याध्यापक म्हणून सध्या कार्यरत असलेले श्री अनिरुद्ध चाटी सर, आपल्या बॅचचे सगळे गुणवंत विद्यार्थी खूप दिवसापासून डॉक्टर काबरा, आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की आज मुख्याध्यापक म्हणून इथं जरी भाषणाला उभा असलो तरी मी सुद्धा 1981च्या बॅचचाच कुर्डुवाडीच्या शाळेचा विद्यार्थी आहे. म्हणजे मी तुमच्यापेक्षा वयाने मोठा नाही आहे. आपण सगळे we are sailing in the same boat, त्याच बॅचचे असलेले विद्यार्थी. अतुल कुलकर्णी, डॉक्टर काबरा, त्यानंतर सुहास हलकुडे, करमाळकर, आम्ही सगळे 11वीला मी सायन्सला यांच्याबरोबर होतो. 11वी 12वी माझी इथं झाली. 12वीला माझा सायन्सला गॅप पडला. मी परीक्षा माझा अभ्यास स्कोर होत नाही म्हटल्यानंतर मी गॅपचा प्रस्ताव घरी ठेवला आणि माझे पप्पा हेडमास्तर होते कुर्डुवाडी नूतन विद्यालयाला. गॅप घेतला आहे म्हटले आता दुसरा चान्स नाही. कडक हेडमास्तर, माळी गुरुजींची दुसरी आवृत्ती कुर्डुवाडीतली, आणि थेट आर्ट्सला जायचं, तुझं इंग्रजी चांगलं आहे, do graduation, do post graduation and go for teachers career. Direct आदेशच, पर्याय नव्हतं, चूक आपली होती. 12वीला अभ्यास झालेला नव्हता. आणि मग मी कुर्डुवाडीच्या कॉलेजला जॉईन झालो. त्या ठिकाणी BA English केलं, MA केला शिवाजी कॉलेजला, इथं B.Ed झालो. B.Ed झाल्यानंतर वारसा शिक्षक पेशाचा कुटुंबातून आलेला होता, त्यामुळे लागलीच मला नोकरी जनता विद्या मंदिर मुरुड आहे, मुरुडला जनता विद्या मंदिर आहे, त्या ठिकाणी एक वर्ष नोकरी केली. 11 जून 90ला या शाळेच्या आवारात आलो. त्या चौकटीतून, छोटी चौकट आहे, त्या चौकटीतून पूर्वी नाटक कार्यक्रम चालायचे, ऑर्केस्ट्रा वगैरे. माझ्या पप्पा मम्मीबरोबर मी या स्टेजवर अनेक नाटकं पाहिली, पहिली ते चौथी. पहाटेला ट्रेन होती बघा, त्या ट्रेनने जायचो. चाटी सरांचे वडील माझ्या पप्पाचे खास मित्र.
आणि मग चाटे सरांच्या घरी चक्कर असायची, कानडे सरांच्या घरी चक्कर असायची. स्वप्नातही पाहिलं नव्हतं की यात नाटक बघताना की या शाळेच्या मंचावर मी मुख्याध्यापक म्हणून असेल म्हणून. पण ज्या दिवशी 11 जून 90ला या शाळेच्या चौकटीतून तिथून आलो, मी स्टाफमध्ये पण बऱ्याच वेळा सांगितले, चाटे सरला माहिती आहे की त्या चौकटीतून आत एंट्री केल्या केल्या असं एकदम अंगावर शहारा आल्यासारखं झालं. एवढं मोठं आवर, बाहेरून एवढी शाळा वाटत नाही, नवीन माणूस आला तरी बाहेरनं त्याला जजमेंटच येत नाही शाळा काय. आत आल्यानंतर मला एक फील आला आणि त्या क्षणी मला वाटलं की तू या शाळेचा मुख्याध्यापक होणार आहे म्हणून. मला माहीत नाही, माझा आतून आवाज आला. तुम्हाला सांगतो, माझ्या नोकरीसाठी दोन व्यक्तींना मी कधीच विसरणार नाही. एक म्हणजे आदरणीय श्रीमती वहिनी साहेब, कारण मी त्यांच्याकडे लहानपणापासून घरी जात असल्यामुळे माझ्यावरील संस्कार, माझं वागणं त्यांना खूप आवडायचं. झाडबुके वहिनी, आप्पा बाजूले आणि चाटी सर माझ्या वडिलांचे मित्र, या तिघांमुळे मी या बार्शीत आलो. नाही तर मी कुर्डवाडीला सुद्धा वडिलांच्या शाळेत मला सहज नोकरी लागली असती. असो, तुमची शाळा आहे, आम्ही विश्वस्त आहोत. आज शाळेला सुद्धा केवढा आनंद झाला माहिती आहे माझ्या, खूप शाळा आनंदी झालेली आहे. अहो, शाळेची खरी संपत्ती तुम्ही विद्यार्थी विद्यार्थिनी, आणि तुमची बॅच खरंच जबरदस्त आहे. म्हणजे एक एक पुस्तक आहे एकेकाचं उलगडावं असं, प्रत्येक क्षेत्रात चमकलेले आहेत. डॉक्टर काबरांसारखा माझा मित्र आपल्या प्रिस्क्रिप्शनवर किंवा मासिकावर त्यांचं जसं काही लेटर पॅड वगैरे आहे त्याच्यावर silver jubilee high school road, silver jubilee Prashala road हे जे लिहितो ना, ते अफलातून आहे. तुम्हाला सांगतो, खूप अफलातून. आणि सगळेजण त्या त्या पेशात काम करणारे, मी सगळ्यांना बघतोय, बार्शीत असलेले बरेच जण आहेत त्यातले सगळे डेडिकेटेड आहेत. या सगळ्या गुरुजनांना तुमच्याबद्दल अभिमान वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे की आपण जे पेरलं होतं. मी यशदाला ट्रेनिंग केलं होतं मुख्याध्यापकांचं राज्यस्तरीय, तिथं एक कलेक्टर भाषणात मला म्हटले होते की आम्हाला तुमच्याबद्दल असे शिक्षक आम्ही सगळे मुख्याध्यापक बसलेलो की I really feel की अरे मी कलेक्टर नसतो झालो, मी शिक्षक झालो असतो तर खूप छान झालं असतं. आज तो आनंद हे सगळे घेत असणार आहेत. त्यांनी तिथं सांगितलं काय होतं की तुमचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये यायला 25-30 वर्ष लागतात. उत्पादक आता आमच्या तुमच्या कुलकर्णींचे लाडू लगेच उद्या बाजारात आहेत. ते दाखला घ्यायला आले, ते मला लाडू खायला घातले बरं का त्यांनी. आठवतंय मला, तुम्ही लाडू दिला होता, मी विसरलो नाही. येस, आजही <laughs> असो. तर सांगायचा मुद्दा असा की कलेक्टरने सांगितलं उद्योजकाचं लगेच प्रॉडक्ट कळतं, काय बाजारपेठेत त्याची व्हॅल्यू काय लगेच कळतं. पण शिक्षकाचं प्रॉडक्ट बाजारात जायला 20-25 वर्षाचा कालावधी लागतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं बी केअरफुल, कारण ते ज्या वेळेला प्रॉडक्ट बाजारात जातो त्यावेळेला तुमची मुलं पण त्यावेळेला बाजारात आलेली असतात. म्हणजे त्या शिक्षकाची, त्या शिक्षकाच्या मुलाला आपल्या मुलाला कशा प्रकारची सोसायटी असली पाहिजे आपल्या मुलासाठी, हे जे स्वप्न त्याने पाहिलं असेल आणि तशा पद्धतीने तो वर्गात काम करत असेल तर he will be a successful teacher and he will give a good shape to good society.
या सगळ्या शिक्षकांनी जे स्वप्न पाहिलं, जे पेरलं, ते इतकं सुंदर फुललं की सर मला तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करायचं आहे की तुम्ही या कौतुकास पात्र आहात. या शाळेचा इतिहास खूप गमतीशीर आहे. ही कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीची शाळा आहे, KLE society. याचं मुख्य कार्यालय बेळगाव आहे. याच्या 3 शाखा महाराष्ट्रात आहेत. बार्शीची सिल्वर, सोलापूरची अण्णाप्पा कडादी आणि अक्कलकोटचं मंगरुळे माध्यमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिक, तिथं 11वी 12वी पण आहे. आणि जुळे सोलापूरला आता नव्याने 2007ला KLE English medium school सुरू झाले, ती पण या KLEचीच ब्रँच आहे. या शाळेचा अजून गमतीशीर इतिहास, हे गोडाऊन होतं. इथं तिन्ही मिलच्या गाठी पडत होत्या एकेकाळी. मी अभ्यास कागदपत्र सगळी बघितली त्या रेकॉर्ड शाळेची. इथं ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी रेल्वेची शाळा होती. नंतर रेल्वेचे लोक कमी झाल्यानंतर ती म्युन्सिपाल्टीकडे हस्तांतरित केली आणि ही जागा सगळी जी आहे ती बार्शी नगरपालिकेची जागा आहे. बार्शी नगरपालिकेने 1941 साली या शाळेचं हस्तांतर KLE सोसायटीला केलं. राज्यातलं एकमेव उदाहरण आहे की एका शहराची स्थानिक स्वराज्य संस्था कॉन्ट्रॅक्ट करून, करार करून ही शाळा हस्तांतरित करते, कारण पगार करायला पैसे नव्हते. आणि माझं भाग्य असं आहे, सांगायला मला खूप अभिमान वाटतो की त्यावेळेला बार्शी नगरपालिकेचे नगराध्यक्ष कैलासवासी भातकर हे माझे पंजोबा होते. He was great grandfather of me, माझ्या वडिलांच्या आईचे वडील. मला शेटे सरांना हा इतिहास माहिती आहे. लिंगायत बोर्डिंगच्या स्थापनेमध्ये आणि बार्शी नगरपालिकेचा शतकोत्सव झाला, त्या शतकोत्सवाच्या मॅगझिनमध्ये भातकर बाबांचा फोटो आहे. तर हा सगळा इतिहास KLE society हस्तांतरित झाली, हा आम्हाला सांगितला कोणी, तर तुमच्यापैकी सारख्या एका विद्यार्थ्यानेच. आणि ते कोण माहिती आहे, तर पंच कमिटी आपल्या भगवंत मंदिराचे दत्तात्रय कश्यपी डॉक्टर, कैलासवासी कश्यपी डॉक्टर. मी 2007ला हेडमास्टर झालो या शाळेचा आणि मी ठरवलं, शिक्षकांना सांगितलं, या शाळेच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाला मी पुण्या मुंबईचा कोणी पैसे देऊन गेस्ट आणणार नाही. या मातीत घडलेला विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी जो असेल तो माझ्या विद्यार्थ्याशी संवाद साधेल. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की तुमच्या बॅचचे डॉक्टर काबरा माझं चीफ गेस्ट म्हणून या शाळेच्या गॅदरिंगमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता. जे जे समाजाशी जुळलेले, ज्यांची नाळ जुळलेली, ज्यांनी डेडिकेटेड काम केलेले, ती माणसं विद्यार्थ्यांसमोर रोल मॉडेल म्हणून उभी करणं हे मुख्याध्यापक म्हणून माझं काम होतं. असो, 1941पासून ही शाळा KLE चालवते. आज त्याला 83-84 वर्ष झाली. 1916ला KLEची स्थापना. तुम्ही हॉलच्या बाहेर गेल्यानंतर 7 जणांचा फोटो आहे, 7 शिक्षक टिळक आगरकरांबरोबरचे, त्यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे. त्याला 2016ला 100 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेला मी KLEचा लाईफ मेंबर म्हणून मी काम केलं. लाईफ मेंबर हा आज KLEच्या 310 शाखा आहेत, 310 शाखा, 18,000 कर्मचारी आणि 1.25 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी सगळ्या शाखांमधून शिक्षण घेत आहेत. डॉक्टर काबरा सरांचा चिरंजीव आपल्या KLEचा MDचा विद्यार्थी, बरोबर सर डॉक्टर?
तर हे केएलईच्या या पार्श्वभूमीच्या संस्थेत तुम्ही शिकलेला, you should feel proud of that. म्हणून मला ह्या केएलईचा सगळा इतिहास सांगायचा होता. प्रभाकर कोरे सरांचा फोटो लावलेला आहे. डॉक्टर प्रभाकर कोरे हे त्यांच्या दर 5 वर्षांनी केएलईच्या निवडणुका होतात आणि बोर्ड निवडून येतं. 1984ला त्यांचा मोठा भाऊ हार्ट अटॅकने वारला. आपला भाऊ केएलईचं किंवा चिकोडीजवळ हॉस्पिटल नव्हतं म्हणून आपण भाऊ गमावला, याचं शल्य कोरे साहेबांना होतं. ते नुकतेच त्याला जिल्हा परिषदेचे मेंबर झाले होते. Young he was that time, 24-25 age आहे त्यांचं. त्याचा एक फोटो आहे आपल्या केएलईला आल्यानंतर, शाळेत आल्यानंतरचा. ते चेअरमन झाले. दर 5 वर्षांनी निवडणुका होतात. 1984ला चेअरमन झाले, त्यावेळेला 34 शाखा होते केएलईच्या सगळ्या भारतात, 34. आज त्यांच्या लिडरशिपमध्ये सलग 8 पंचवार्षिक योजना हा माणूस राज्यसभेला 3 वेळेला खासदार झालेले आहेत आणि 84पासून आजपर्यंत 40 वर्ष केएलईला ते चेअरमन म्हणून लीड करतायत. आज 300 शाखा, 34पासून 300 शाखा. बार्शीमध्ये पण इतिहास घडवला, चाटी फॅमिलीने घडवला. चाटी सरांनी त्यांच्या घरामध्ये सरस्वती प्राथमिक शाळा 1983ला सुरू केली होती. चाटी सरांचा दृष्टिकोन खूप जबरदस्त होता. तसा माणूसच मी पाहिला नाही, तुम्हाला सांगतो. त्यांनी सुरू केलेली प्राथमिक शाळा, ते मला म्हटले होते, प्रशांत जर शाळा कधी द्यायची झाली कुठल्या नियमामध्ये तर ही केएलईला द्यायची. चाटी सरांचं रेकॉर्डवरचं अनिरुद्ध नाव असलं तरी ते ना घरात आप्पी बनतात. मी हे आप्पीला पण सांगितलेलं आहे, मला सांगितलं सर क्या आम्ही कोरोनामध्ये सरांना गमावलं, काकांना गमावलं आणि मग चाटी फॅमिलीने निर्णय घेतला, कारण आता शासनाची नवीन नियमावली आलेली आहे की शाळेला भौतिक सुविधा असल्या पाहिजेत, कंपाऊंड पाहिजे, स्वच्छतागृह पाहिजे. त्यात ती बसत नव्हती शाळा. आणि आम्हाला ज्या वेळेला विद्यार्थ्यांची खूप गरज होती, एक एक विद्यार्थ्याची मधल्या काळात, आत्ता सरांनी उल्लेख केला, त्यावेळेला चाटी सरांची एक तुकडी चौथीची अख्खी पाचवीला आम्हाला मिळत होती. ही शाळेची खूप जमेची बाजू होती. चाटी सरांच्या निधनानंतर चाटी सरांनी निर्णय घेतला फॅमिलीने आणि ती शाळा केएलईच्या आवारामध्ये या शाळेमध्ये आलेली आहे. आज सरस्वती प्राथमिक शाळा ही केएलईची झाली, त्यामुळे चाटी परिवारासाठी पण आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्या निर्णयासाठी. आज या शाळेमध्ये बालवाडीपासून, आता तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरण तुमची नातवंड शिकणार आहे म्हणून आपल्याला नवीन शैक्षणिक धोरण फक्त माहिती पाहिजे. 2 मिनिटात सांगतो आणि थांबतो. न्यू एज्युकेशन पॉलिसी तुम्ही आता वाचताय, पेपरमध्ये वाचत चला, कारण आपल्याला खूप गायडन्स करायचा आता पुढच्या टप्प्यामध्ये. नर्सरीपासून शिक्षण, 3 वर्ष पूर्ण झालेल्या मुलाला शाळेत घालावं लागणार आहे, नाहीतर त्या पालकावर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. 3 वर्षाचं मूल पूर्ण झालेलं शाळेत गेलं पाहिजे. Nursery, junior KG, senior KG, first आणि सेकंड असा एक टप्पा आपल्याकडं आहे. आता नर्सरीपासून आपलं शाळा आहे, सिल्वर जुबली बालक मंदिर आहे.
त्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी दुसरा टप्पा, सहावी, सातवी, आठवी तिसरा टप्पा आणि नववी, दहावी, 11वी, 12वी. आता इथं मुख्याध्यापिका आहेत तुमच्यातल्या, शिक्षिका आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे हा शेवटचा टप्पा. आज शाळेमध्ये एवढा प्रचंड बदल आम्ही केलेला आहे, कारण जर तो केला नसता तर तुम्ही 45 वर्षानंतर पण आल्यावर म्हटलं असता काय सिल्वर आहे तशीच आहे. पण आज तुम्ही आल्यानंतर मला आनंद वाटतो. तुम्हाला आज मी शाळा चालू असताना आता मॅडम म्हटल्या तसं वर कॉम्प्युटर लॅब आहे, 30-40 कॉम्प्युटर आहेत वर हॉलमध्ये, मुलं कॉम्प्युटरवर प्रॅक्टिकल करतात, स्वतंत्र कॉम्प्युटर लॅब आहे, 70-80 हजार पुस्तकं आहेत आणि खूप चांगलं शिक्षण हे ई लर्निंग जे सुरू झालेलं आहे ते अत्यंत काळाची गरज म्हणून आम्ही सुरू केलं. कोरोना नसता आला तर मी रिटायर होताना यावर्षी अख्खी शाळा ई लर्निंगची केली असती, पण शेवटचा धक्का मी पण दिल्याशिवाय सुटणार नाही आहे. कोरे साहेब 1 तारखेला शाळेला व्हिजिट करायला येण्याची शक्यता आहे, आत्ता त्यांचा नियोजित दौरा आहे. आणि आत्ता आमच्याकडे 13 वर्ग ई लर्निंगचे आहेत. मी साहेबांना सांगणार आहे की आम्ही जे डोनेशनची रक्कम गोळा करतो त्यातून तुम्ही आम्हाला लोनच्या रूपाने मला अजून 11 वर्गासाठी तुम्ही लोन द्या. माझ्या सगळ्या वर्गांना ई लर्निंग मला प्रोव्हाइड करायचं आहे, ते माझं स्वप्न आहे आणि ते पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण एक लक्षात घ्या, आता इथं भावना व्यक्त करताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी तुमच्या वेळी सांगितलं, गरिबाच्या मुलांना शिकवणं ही काळाची गरज आहे. आणि कोरे साहेब नेहमी म्हणतात गरिबाची मुलं शिकली पाहिजे. तुमच्यातला एक शेतकरी ग्रॅज्युएट आहे, मला खूप आनंद वाटला की गरिबाची मुलं आणि शेतीची आवड, शेती सगळ्या व्यवसाय प्रामाणिकपणे करणारे, कारण प्रामाणिक माणसंच राष्ट्र घडवू शकतात. आणि आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला खूप चांगले पालकही लाभले. त्यापैकी मैंदर्गीकर पालकांचा मला उल्लेख केला पाहिजे, त्यांचा यश आमचा माझा विद्यार्थी आहे, यश या शाळेत आला आणि तो आज मस्तपैकी व्यवसाय करतोय. माझे 2-3 विद्यार्थी गरिबीतून आलेले IIT होत आहेत. एक अभिषेक टाक आमचा झारखंडमध्ये धनबादला IIT करून, त्याचे वडील वारले, आई नवोदय विद्यालय सोडून माझ्याकडे आली आणि म्हणली अभिषेकला शाळेत घालायचं आहे. आणि अभिषेकचे वडील सोनार होते, त्यांना श्वासोच्छ्वासास त्रास होत होते धुरामुळे वगैरे. He lost his father. मी अभिषेकला एकच सांगितलं होतं की तुला कुठं अडचण आली तू आम्हाला आठवण कर. त्याला पैसे भरायचे होते, त्याने मला फक्त एक कॉल केला की सर 35,000 भरून सटकायचं आहे, मला जायचं आहे आणि माझं सिलेक्शन झालं आहे. विदिन मिनिट्स आम्ही 35,000ची अरेंजमेंट केली. अभिषेक IIT होईल. अभिषेकला मी सांगितलं अभिषेक जॉब करायचा नाही, 50,000 लोकांना नोकरी आपण द्यायची. अभिषेक माझा IIT होईल. अजून एक आमच्या तुपे सरांचा मुलगा IIT पवईला PhD करतोय. He will also be a good industrialist तो होतोय. आता दिनेश फल्ले शाळेच्या इतिहासामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये दहावीला 99.20% घेतले तरी परवा 2023च्या बॅचला.
आणि तुमची बॅच एवढी भाग्यवान आहे की तुम्ही आज पाय तुमच्या शाळेला लागले. मी कला मंदिरमध्ये डिजिटल लावलं आहे, जेवण करताना तिथं बघा. या वर्षीचा आमचा निकाल 100% आहे आणि 75%पेक्षा जास्त मार्क असणारे 150 विद्यार्थी. शाळेच्या इतिहासातला सर्वोत्कृष्ट निकाल मला बॅचने दिला. मी भरून पावलो. तुमच्या बॅचचाच मी पण आहे. आपण सगळेजण आला. मला doctor Kabra, Umap sir, Mane sir, त्यानंतर धारुरकर, करमाळकर ह्या सगळ्यांनी खूप जबरदस्त प्रयत्न केले माहिती आहे. आणि मला वाटतं सर, आपण सगळ्यांनी बघितलेला हा सगळ्यात मोठा तुमचा आजचा मेळावा होता. तुम्ही मोकळे आला नाही, शाळेला काहीतरी द्यायच्या भावनेने आला. 21,000 रुपये दिले. 5,000 रुपयाचा बक्षीस समारंभ होता. मी 2007ला हेडमास्तर झालो त्याला 1.25 लाख रुपयाचं मी बक्षीस वाटतो दरवर्षी. आता 1.25 लाख रुपयेची बक्षीसं वाटतोय. आता ते 21,000 मी पतसंस्थेत ठेवणार आमच्या शिक्षकांच्या. चाटी सर जवळजवळ 20-22 वर्ष त्या पतसंस्थेचे सेक्रेटरी होते. आमची पतसंस्था आहे शिक्षकांची, त्यातले ते पैसे पावती ठेवणार. त्याचं व्याज तुम्ही सांगितल्याप्रमाणे नववीच्या पहिल्या विद्यार्थी विद्यार्थिनी देणार. कदम मॅडमनी इच्छा व्यक्त केली की मला 11,000 रुपये द्यायचे, त्यांचेही 11,000 त्यांनी दिले. तुमच्या बॅचने 21,000 रुपये दिले. तुम्ही काय देता? काय आम्ही तर घ्यायला बसलो शाळा. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मी माझ्या विद्यार्थ्यांना पण सांगत असतो, घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, एवढं घ्यायचं की देण्यासाठी भक्कम व्हायचं. तुम्ही आज दिलात, या शाळेत आलात, खूप आनंद वाटला. आपण आणि अजून एक करतो, मी रिटायर होतो एप्रिल 30ला. तुमच्या बऱ्याच रिटायर झाले तुमच्यासारखे, तुम्हाला जॉईन होतोय एप्रिलपासून. मी एक सगळ्या शिक्षकांसमोर सांगतो, दिवाळीच्या पहिल्या दिवशी तुमच्या सगळ्या मित्रांना सांगा, इथून पुढे आम्ही दिवाळीचा पहिला दिवस हा फराळाचा आणि चहापानाचा सकाळी 9 ते 12 या वेळेत दरवर्षी दिवाळीला सगळ्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी जेवढे वार्षिक असतील तेवढ्या सिल्वरच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी शाळेत यायचं. सगळेजण आपण एका प्लॅटफॉर्मला भेटतो, सगळ्यांचं एक खाली खुशाली कळते. असा आम्ही पायंडा सुरू केलेला आहे. दिवाळीला तुमच्या कोण कोण येतो पाहतो. धन्यवाद. Thank you.